सर्वप्रथम नमस्कार, मी श्रेया पासलकर. या मूवीमध्ये मी प्रीती नावाचं कॅरेक्टर करते, जे की 10वीमध्ये असते मी आणि गावाकडची साधी मुलगी जी अभ्यासू असते आणि नंतर पुढे जाऊन ती प्रेमात पडते राजवीरच्या आणि त्यांची गोड अशी लव्ह स्टोरी दाखवली आहे, ती असते मूवीमध्ये आणि ती कुठपर्यंत टिकते आणि त्याच्यामध्ये किती ट्विस्ट अँड टर्न्स येतात ते मूवीमध्येच कळेल आपल्याला. चित्रपट करताना आम्हाला खूप जास्त धमाल आली, कारण आमच्यासोबत काम करताना खूप मोठे मोठे दिग्गज कलाकार होते ज्यांनी आम्हाला खूप छान सांभाळून घेतलं आणि ॲक्टिंग करताना पण मजा आली, कारण माझ्यासाठी पण एक चॅलेंजिंग रोल होता की माझ्या वयापेक्षा लहान मुलासोबत एक रोमॅन्टिक सीन किंवा त्याच्या गर्लफ्रेंडचा रोल करणं हे सुद्धा खूप जास्त चॅलेंजिंग होतं त्यालासुद्धा आणि मलासुद्धा. सो ते करताना खूप जास्त मजा आली.
तर खुर्ची नावच सांगते, पॉलिटिक्सवर आहे, पूर्ण 100% पॉलिटिक्सवर आहे पिक्चर. तर जे म्हणजे गावाकडचं राजकारण आहे त्याच्यावर पूर्ण मूवी आधारित आहे की. आणि माझं जर कॅरेक्टर बोललं तर माझं राजवीर नावाचं एक कॅरेक्टर आहे, जो अक्षय सरांना त्यांचं कॅरेक्टर सम्राट आहे, त्यांना बघून तो इन्फ्लुएन्स होतो आणि त्यांना ती खुर्ची पाहिजे असती. त्यांच्यामुळं मी बघून अजून सुरेश सरांना पण ती खुर्ची पाहिजे असती. तर हे सगळं खुर्चीसाठीच असतं बाकी सगळं. हा पूर्ण प्लॉट म्हणजे आता बोलतो जे सगळेच बोलतात हे मसाला, तर मी सांगतोय तुम्हाला की ह्याच्यात रोमॅन्स आहे, सगळं आहे ह्याच्यात. तुम्हाला पॅकेज म्हणजे पॅकेजची फिल्म आहे ही भेटेल तुम्हाला. आणि माझं कॅरेक्टर अजून बोललं तर म्हणजे ह्या खुर्चीसाठी मी काय काय करतो, कुठं कुठं करतो, काय काय धडपड असती, ते तुम्ही 12 जानेवारीलाच बघा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आणि आम्हाला नक्की सांगा माझं काम कसं झालं आहे.
खुर्ची हा सिनेमा 12 जानेवारीला सगळ्यांच्या भेटीला येतोय. खुर्ची हे नावच खूप कॅची असल्यामुळे ऑब्व्हियसली लोक पॉलिटिक्स आणि याच्याशी कनेक्ट करतात. पण याच्यामध्ये रोमांस आहे, फायटिंग आहे, उत्तम प्रकारचं BGM आहे, बॅकग्राऊंड म्युझिक आहे आणि डायलॉग्स आहेत, ॲक्शन आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी आहे. आणि मी नेहमी म्हणत आलो आहे की सध्या आपली बरीच पिढी ही साऊथ फिल्म्समध्ये आपण सगळ्यांना फॉलो करतो आहे, त्या जास्तीत जास्त ते चित्रपट पाहतो आहे. तसाच प्रयत्न आम्ही मराठीमध्ये केला आणि मला वाटतं की साऊथ च्या त्या थीमवरती किंवा तशा प्रकारचा मराठी पहिला खुर्ची हा चित्रपट आहे. तर मला वाटतं की तुम्ही नक्की तो 12 जानेवारीला जाऊन पहा. याच्यामध्ये राकेश बापट आहे, ते सगळं तुम्ही त्याच्यावरती इतकं प्रेम करता. मी आहे, सुरेश विश्वकर्मा आहेत, आर्यन आहे, श्रेया आहे, अशी बरीच छान छान स्टारकास्ट आहे. तर एक वेगळा प्रयत्न मी केला आहे, तर मला नक्की खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना हा प्रयत्न आवडेल.